नमस्कार मंडळी, मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, हा व्हिडिओ मी 100% खात्रीशीर तुमच्यापर्यंत मी अपडेट घेऊन आलेलो आहे. मंडळी, आपला सर्वांचा लाडका हरिण म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे, असा सातारा एक्सप्रेस बलमा आणि पिस्टन 2211. नक्की पिस्टन 2211 आणि सातारा एक्सप्रेस बलमा उद्या नक्की कोणत्या मैदानामध्ये येणार आहे? पिस्टनचा आणि सातारा एक्सप्रेस बलमाचा 100% पेहरा उद्या फिक्स झालेला आहे. नक्की उद्या पिस्टनचा पेहरा कोणासोबत आहे आणि सातारा एक्सप्रेस बलमाचा पेहरा कोणासोबत आहे, कोणत्या मैदानावरती येणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती थोडक्यात आपण संपूर्ण डिटेलमध्ये बघणार आहोत. म्हणजे उद्या दिनांक 19/4/2024 रोजी भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त श्री भैरवनाथ केसरी 2024 हे मैदान पार पडणार आहे. भव्य bailgada sharyat मोजे विंग, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी शुक्रवार दिनांक 19/4/2024 रोजी सकाळी 9 वाजता. म्हणजे उद्याच्या मोजे विंग, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या मैदानामध्ये आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले टॉप नामांकित नंदी हिंदकेसरी बलमा आणि हिंदकेसरी पिस्टन 2211 आपला पाळताना दिसणार आहे. मग उद्याच्या विंग मैदानामध्ये हिंदकेसरी बलमाचा आणि पिस्टन 2211चा पेहरा कोण आहे, प्रश्न तुम्हाला देखील पडला असेल. म्हणजे 100% मी फिक्स पेहरा बलमाचा आणि पिस्टन 2211चा तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, उद्याच्या विंग मैदानामध्ये आपल्या लाडक्या पिस्टन 2211चा आणि सातारा एक्सप्रेस बलमाचा पेहरा आहे, एकत्रच पाळणार आहे. म्हणजेच पिस्टन आणि बलमा उद्याच्या आपल्याला सातारा भागामध्ये मैदान पार पडणार आहे. या मैदानामध्ये पिस्टन आणि बलमा एकत्र पळताना 100% दिसणार आहे. तर मंडळी, बघूया उद्याच्या मैदानामध्ये पिस्टन 2211 आणि सातारा एक्सप्रेस बलमा कसे पळते. उद्या पण आपल्याला 100% पिस्टन आणि सातारा एक्सप्रेस बलमा एकत्र पळताना कोणत्या ना कोणत्या मैदानामध्ये 100% दिसणार आहे. व्हिडिओबद्दल तुमचं मत आम्हाला कळवायला विसरू नका आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या रॉयल गोष्ट यूट्यूब चॅनल एक सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्कीच भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये बैलगाडी शहर क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद.